येत्या 4-5 दिवसाच्या आतमध्ये हवामान खात्याने सांगितलं असताना की या जिल्ह्यामध्ये 3 दिवस वारासह विजलीसह पाणी कडकडाट होता, पाणी येणार होता. आज वरणगावची परिस्थितीमध्ये बघितलं आहे की आज भोगावती नदीच्या पुलामध्ये भरपूर प्रमाणात पूर आलेला आहे. आमची रेणुका माता मंदिरच्या पायऱ्याजवळ हे पाणी आलेलं आहे. आमच्या ते नदी पात्राचे दुकान आहे, त्या दुकानामध्ये पण पाणी शिरलेलं आहे, त्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि नदीकाठमध्ये जे बाया लोक राहत होते घरामध्ये, त्यांचे पण जीवितहानी म्हणजे बकऱ्या, मुरग्या आणि काही अन्नधान्याचं नुकसान झालेलं आहे. या प्रकरणात मी शासनाला विनंती करणार, हे बघा तुम्ही पाणी, या शासनाने पाणी कामं केलेलं आहे, नदीमध्ये शौचालय बनवलेलं आहे, त्या शौचालयामध्ये अर्धा अर्धा मीटर, 2-2 मीटर पाणी घुसलेलं आहे. की मी शासनाला विनंती करणार आहे की हे जे भरपाई झालेली आहे ती लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी. आणि आमच्या ह्या भोगावती नदीमध्ये जे सुशोभीकरण चालू आहे, ते सुशोभीकरण त्या नावाखाली जे कामे झालेले बोगस ते पूर्ण करण्यात यावा. आमच्या गावामध्ये हे लहानशा पुलामध्ये गावामध्ये पाणी शिरतो आहे. हे नदीपात्र मोठ्या प्रमाणात मोठ्या करण्यात यावा, ही नम्र विनंती या गावाच्या वतीने. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाणी गुडघ्यापर्यंत होतं सकाळी 5:30, 4:45 वाजता.
तुमचं नुकसान काय झालं दुकानमध्ये?
मग जसं आम्ही शटर उघडले, बघितलं तर सगळं आमच्या दुकानातलं जे कस्टमरने सुधरवायला जे मोबाईल टाकलेले असतात आमच्या दुकानामध्ये, माझी रिपेरिंगची शॉप आहे, सह्याद्री मोबाईल शॉप, तर नदीपात्रामध्ये माझी दुकान आहे. दुकानातल्या सगळ्या दुकानात पाणी घुसलं, माझ्या दुकानात पण घुसलं. आणि इथं जे कस्टमरचे जे रिपेरिंगसाठी मोबाईल आलेले असते माझे, ते सगळे इथून इथून वाहून या गड्ड्यातून असे खाली निघाले. बाकीचे मदरबोर्ड वगैरे माझे जे नवीन मोबाईल टाकतो मी, ते मदरबोर्ड वगैरे रिपेरिंगच्या मोबाईल जे लोकांनी टाकलेले असतात ते, किंवा माझा जो सामान असतो रिपेरिंगचा खाली पडलेला, मशीना वगैरे, हॉटगन, शोल्डर मशीन, हे सगळे माझे खराब झालेले आहे. मी आता साफसफाई करतोय.